जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या प्रति पंढरपूर आळंदी भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. सकाळीच विठ्ठल मूर्ती व परिसर सुशोभीकरण करण्यात आले व पहाटेपासूनच भाविकांनी आपल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांनी भव्य विठ्ठल मूर्तीला पुष्प अर्पण केले व कर्जत खालापूर मतदारसंघातील तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, मनात इच्छा असून सुद्धा जे जे भाविक काही कारणास्तव पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ शकले नाही त्यांनी इथे कर्जतमध्ये या प्रति पंढरपूर व आळंदी या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनाचा साक्षात्कार घेतला. हे पाहून मी फार आनंदी आहे. तसेच तालुक्यातील तमाम नागरिकांना सुखसमृद्धी देण्यासाठी आमदारांनी विठ्ठलाकडे साकडेही घातले. या दरम्यान कर्जत शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत म्हणजेच दिंडी वेशभूषेमध्ये विठ्ठल मूर्तीला दिंडी प्रदक्षिणा पूर्ण केली व नंतर विठ्ठल भक्तीत लीन होणाऱ्या गीतांवर विविध प्रकार सादरीकरणही केले.
प्रकारचे कार्यक्रम सादरीकरण केलेले आहेत. यामध्ये पथनाट्य, विठुरायाचा गजर या वेगवेगळ्या कार्यक्रमांवर विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेलं आहे. आमची दिंडी जी आहे ती शाळेतून थेट जो आपला मोठ्या पुलावर K S English medium school येथून मोठ्या श्रीराम पुलाजवळ जो मोठा पुतळा उभारलेला आहे, पंढरपूर प्रति पंढरपूर त्याला म्हटलं गेलेलं आहे, त्या पंढरपूरच्या समोर जाऊन माझे विद्यार्थी आज पुन्हा एकदा आपल्या या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन सादरीकरण करणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी जे वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत त्यामध्ये पथनाट्य आहे, विठुरायाचं गजर आहे, अभंग आहे, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे वेगवेगळे जे आज महाराष्ट्राची परंपरा लाभलेले आहे, संत परंपरे परंपरे.
यावेळी तालुक्यातून व तालुक्याच्या बाहेरून आलेल्या विठ्ठल भक्तांसाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने दिवसभर फराळ वाटप सुरू होता. या विठ्ठल मूर्ती दर्शनाचा असंख्य भक्तांनी आनंद घेतला व त्यांच्या चेहऱ्यावर साक्षात पंढरपूर या ठिकाणी आम्ही विठ्ठलाचे दर्शन करून आलो आहोत की काय अशा प्रकारचा भाव स्पष्ट दिसत होता.
चला चला. शी बाबा, काय दारुडे आहेत. स्वतः तर मरतातच, दुसऱ्यांना पण मारतात. पाहिलेत का मित्रांनो, आजकालची तरुण पिढी किती वाया गेली आहे. दारूच्या आहारी जाऊन आपले लिव्हर खराब करून घेत आहे. हो ना. चला तर आता आपण पाहूया दृश्य दुसरे. Hello guys, welcome to my YouTube channel. आज मैं और मेरे फ्रेंड यहाँ एक्सीडेंट देखने आए हैं. Please like, share and subscribe to my YouTube channel. एक काम करतो, ऍक्सिडेंटचा फोटो ग्रुपवर टाकतो, म्हणजे मला भरपूर लाईक भेटणार. पाहिलं का मंडळी, आजकालची ही तरुण पिढी फक्त दारू, तंबाखू, गुटखा यांचेच व्यसन नाही तर सोशल मीडिया आणि फोन सुद्धा एक प्रकारचे व्यसन झाले आहे. अशा व्यसनाच्या आहारी जाऊन ही तरुण पिढी स्वतःचे कर्तव्य विसरत चालली आहे. अधिकार मागताना तर पुढे सरसावून येते, पण जेव्हा कर्तव्य निभावायचे असेल तेव्हा असे फोटो काढत बसतात. तुम्ही विचार करा मित्रांनो, ही तरुण पिढी आपल्या भारताला कसे पुढे घेऊन जाणार आहे? इतर देशांच्या त्यांच्या पैशाने श्रीमंती मोजली जाते. त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब असले तरी त्यांची श्रीमंती त्यांनी मोजली जाते, परंतु आपल्या भारत देशाची श्रीमंती तरुणांनी मोजली जाते. हे जर तरुण असे वागत असतील तर भारत देश कसा पुढे जाईल याचा आपण विचार केला पाहिजे. हे दृश्य आपण कसे बदलू याचा विचार केला पाहिजे.
बोलो ना. कर्जत ना.
मनाची मानी गुंतिले असेला, मनाची मानी गुंतिले असेला.